OBC महासंघाचे साखळी उपोषण आज सहाव्या दिवशी सुरूच आहे. मंत्री अतुल सावे नागपुरात दाखल झालेले आहेत आणि OBC महासंघाच्या साखळी उपोषण स्थळी सुद्धा ते भेट देणार आहेत. सरकारकडून OBC च्या मागण्यांसंदर्भात ठोस आश्वासन दिलं गेल्याशिवाय उपोषण मागे घेणार नाही अशी भूमिका घेतली गेली आहे.
माननीय अतुल सावे त्यांचं शिष्टमंडळ घेऊन आमच्या उपोषण स्थळाला भेट देणार आहे, येणार आहेत आणि आमच्यासोबत ज्या आमच्या चौदा मागण्या आम्ही सरकारकडे सादर केलेल्या आहेत त्यावरती सविस्तर चर्चा करून काय आश्वासनाचं काय करतात ते बघायचं, पण चर्चा करण्याकरता शिष्टमंडळ येतात. उपोषण मागण्या पूर्ण करून घेण्याकरताच करावं लागतं, ते उपोषण आम्ही या ठिकाणी आमचं सुरू आहे. त्याच्यामुळे या चौदा मागण्यांच्या संदर्भात जोपर्यंत सकारात्मक भूमिका सरकार आपली मांडत नाही आणि किती किती दिवसामध्ये आमच्या मागण्या पूर्ण करतील तो कालावधी निश्चित करत नाही तोपर्यंत आमचं हे उपोषण सुरू राहणार.
या संदर्भात आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. जितेंद्र, आता सध्या उपोषण स्थळावर नेमकी काय परिस्थिती आहे आणि दुसरं म्हणजे सावे कधीपर्यंत इथं पोहोचतात या सगळ्या आंदोलकांची भेट घेण्यासाठी?
नक्कीच रिद्धी, कारण ज्याप्रमाणे OBCंचं आंदोलन सुरू आहे, आज सहावा दिवस आहे, साखळी उपोषण सुरू आहे. नागपुरातील संविधान चौकामध्ये हे साखळी उपोषण सुरू करण्यात आलेलं होतं तीस तारखेपासून. मनोज जरांगे पाटील यांनी जी मागणी केलेली होती त्या मागणीच्या विरोधात म्हणजे मराठा समाजाला सरसकट जे आहे ते जातीचं प्रमाणपत्र, कुणबी जातीचं प्रमाणपत्र देण्यात येऊ नये या मागणी विरोधात हे साखळी उपोषण सुरू करण्यात आलेलं होतं आणि आज सहावा दिवस सुरू आहे. या सहाव्या दिवशी सुरू आहे. तिकडे जरांगे पाटील यांचं आंदोलन संपलेलं आहे. सरकारने नवीन शासन निर्णय जारी केलेला आहे आणि या शासन निर्णयाचा सरकारला कुठेही किंवा जो OBC समाजाला आहे त्याचा कुठेही बाधा होणार नाही असं राष्ट्रीय OBC महासंघाचं म्हणणं आहे. मात्र ही एक केवळ मागणी होती, मात्र ज्या चौदा मागण्या आहेत, इतर मागण्या त्या संदर्भातही सरकारने ठोस आश्वासन द्यावं असं या आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. आज OBC नेते आणि OBC कल्याण मंत्रालयाचे अतुल सावे आज भेट देणार आहेत. तुमचं काय म्हणणं आहे, कारण मागण्या तुमच्या पूर्ण झालेल्या आहेत, इतरही मागण्या बाकी आहेत?
नाही, अजून आमच्या चौदा मागण्या बाकी आहे. आज आपण बघताय की OBC विद्यार्थ्यांना शंभर टक्के स्कॉलरशिप मिळत नाही आहे. पीएच डी करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना नोंदणी दिनांकापासून फेलोशिप मिळावी ही आमची मुख्य मागणी आहे. त्याच्यानंतर मराठा समाजाला सरसकट कुणबी दाखले देऊन OBC समावेश करू नये ही सुद्धा आम्ही मागणी ठेवलेली आहे. आणि आपण बघताय की विदेशामध्ये जे विद्यार्थी शिक्षण घेतात त्यात दोनशे विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती द्यावी, ही सुद्धा अशा विविध अशा मागण्या चौदा मागण्या आम्ही घेऊन आहे. जर सरकार आमच्या मागण्याकडे लक्ष देईल तरच हे आंदोलन सुटेल, नाही तर हे आंदोलन अजून तीव्र होणार.
आज अतुल सावे मंत्री आहेत, भेट देणार आहेत, तुम्हाला काय म्हणणं आहे, काय मागणी आहे तुमची?
नाही नाही काय झालं, आम्ही सा सरकारला पहिलेच निवेदन, ज्या दिवशी उप साखळी उपोषण होणार आहे त्याच्यापूर्वी आम्ही सरकारला निवेदन दिलं होतं. जर सरकारचा प्रतिनिधी अतुल सावे इथं असेल, आमच्या सकारात्मक भूमिका घेत असेल तर आम्ही हे साखळी उपोषण सुरू सोडवू. आणि याच्यापूर्वी दोन हजार तेवीसला रवींद्र टोंगे यांनी एकवीस दिवस उपोषण केलं होतं आणि त्यानंतर चिमूरमध्ये सुद्धा उपोषण झालं होतं. आज चिमूरचा जो अजित सुकारे इथे आलेला आहे त्यांनी सुद्धा सहा दिवस उपोषण केलं होतं, साखळी उप म्हणजे अन्नत्याग उपोषण केलं होतं. त्यानंतर सावे साहेबांनी सुद्धा मीटिंग घेतली होती नागपुरामध्ये आणि तो प्रश्न अजूनही काही काही मागण्या पूर्ण झाल्या, पण आमच्या ज्या मागण्या आहेत, संविधानिक मागण्या आहे, या पूर्ण होत करत नाही तोपर्यंत आम्ही साखळी उपोषण सुरूच ठेवणार.
इथे एक ताई पण आलेले आहेत, आपल्या लहानशा बाळाला घेऊन आलेले आहेत, उपोषण स्थळी आहेत, त्या कंटिन्यू इथे देखील उपस्थित राहिलेल्या आहेत, बाळाला घेऊन आलेले आहेत आणि मागण्या पूर्ण झाल्या आहेत, मंत्री येऊन राहिलेले आहेत, काय म्हणणं राहील?
मागण्या पूर्ण झाल्या नाही आहे अजून. आज जर झाल्या आणि मंत्रींना हेच म्हणणं आहे आमचं की मागण्या पूर्ण करून द्या आणि त्याच्यानंतरच आम्ही उपोषणाला उठू. आणि माझं समोरचं भवितव्य हेच आहे, जर आता पूर्ण होतील तर समोरची पिढी सुखी राहतील, बस आमचं हेच म्हणणं आहे. जय OBC.
तर आपण पाहू शकतो की आज अतुल सावे येणार आहेत, मंत्री इथे येत आहेत आणि ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्या पूर्ण जोपर्यंत होत नाही, कारण केवळ एक मागणी पूर्ण झालेली आहे आणि चौदा मागण्या जेव्हापर्यंत पूर्ण होत नाही तेव्हापर्यंत आम्ही आंदोलन सोडणार नाही असं यांचं म्हणणं आहे.
जी हम्म
मात्र अतुल सावे आल्यानंतर सरकारच्या तर्फे काय ते चर्चा करतात आणि काय आश्वासन देतात त्यानंतर या उपोषणाची सांगता होण्याची शक्यता आहे.
हम्म
रिद्धी.
जी जी धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी जितेंद्र.